राम राम शेतकरी बंधूंनो, सुभाष पाळेकर कृषीमध्ये आपलं स्वागत आहे. सुभाष पाळेकर कृषीमधील माझं नवं वर्ष आहे. जमिनीमध्ये झालेले जे बदल आहेत ते दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे. हा ऊस आहे. हा ऊस जवळपास साडेसात महिन्याचा ऊस झालेला आहे आणि हा ऊसाची लागवड आहे. दोन ओळीमधलं अंतर हे सहा फूट आहे आणि दोन डोळ्यामधलं अंतर हे चार फूट आहे. अशा पद्धतीने ऊस तयार झाला आहे. एका एका बेटामध्ये कमीत कमी पंधरा, सोळा, सतरा, अठरा याप्रमाणे ऊस आहेत. आणि जमीन गांडुळाने किती सच्छिद्र केली आहे ते आपण जरा पाहूया जरा. ही जी विष्ठा आहे ही पूर्ण गांडुळाची विष्ठा आहे. ही हे बघू शकता, ही पण विष्ठा आहे, ही विष्ठा आहे. पूर्ण अशी जमीन पूर्ण अशी सच्छिद्र केलेली. हे बघू शकता, अशा पद्धतीनं जमीन ही सच्छिद्र केलेली आहे. हे बघू शकता, पूर्ण विष्ठा आहे ही. हे पाळेकर कृषीमधलं तंत्रज्ञान आहे. बघू शकता, इतकी भयानक ह्याच्यात गांडुळाची विष्ठा पडलेली की कुठं जमीन पण त्यांनी ढिले सो शिल्लक ठेवलेली नाही. या प्लॉटमधून कितीही पाऊस पाऊस पडला तरी बाहेर निघत नाही. अशा पद्धतीने ऊस तयार झाला आहे. दोन ओळीमध्ये आपल्याला सरळ पण चालता येते, असं सूर्यप्रकाश मिळतो पूर्ण. धन्यवाद.